हॅलो गाईस, कशा तुम्ही? I hope सर्व मजेत असणार. मी rahulmante नवीन व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो. आज भरपूर दिवसानंतर ब्लॉग चालू केलेला आहे. आज laxmi pujan आहे, laxmi pujanचा आज ब्लॉग बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत पूर्ण बघा. भरपूर दिवसानंतर बनवतोय, कशी होईल मला पण नाही माहिती. आता फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि पूजा वगैरे पण केलेली आहे, बघू शकता तुम्ही इथे पूजा वगैरे केलेली आहे. तर फ्रेश झालेलो आहे. आता संध्याकाळी परत आपली पूजा पण आहे घरामध्ये, तर तिथपर्यंत तुम्हाला दाखवेन मी घरच्या घरातली पूजा कशी असते ती आणि मम्मी कशी करते ते पूर्ण तुम्हाला दाखवेन. तर आता फ्रेश झालेलो आहे. तुला काय बोलायचं आहे ना? अरे येत आहे, Happy diwali तरी बोल. तुम्हाला सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडनं Happy diwali. तर गाईज मम्मी गेली आता मार्केटमध्ये सामान आणायला गेले थोडाफार. तर नाश्त्याला तर मम्मीने चाय बनवले फक्त, आणि नाश्ता आता आपण diwaliचाच खाऊया. मम्मीने भरपूर diwaliचा ते बनवलेलं आहे फराळ, तर बघूया काय काय ते. तर मी इथे काढून ठेवलेलं आहे आता, कारण डब्यामध्ये होतं ना, तर डब्यामधून दाखवता नसता आलं, मग मी पहिल्याच बाहेर काढून ठेवलेलं आहे. हा बघा, त्याच्यामध्ये शंकरपाली आहे, चिवडा, करंज्या आहेत, गाठी आहेत, चकल्या आणि बेसनचे लाडू. तर मम्मीने एवढं सर्व बनवलं होतं. तर आता मी हाच नाश्ता करतोय. मी घेतो थोडाफार, थोडा थोडासा घेतो, नाश्ता करतो पहिला, कारण भूक लागलेली आहे. आता वाजलेले आहेत 11:30, भूक लागलेली आहे. पहिला मी खाऊन घेतो, मग पुन्हा भेटूया आपण. काय मम्मी आज स्पेशल काय?
आज हे बघ, डाळ साडी पोचले ना, डाळ बनवायची आहे, पनीरची भाजी बनवायची आहे.
काय हा
बघ पनीर आणलेला आहे, बटाट्याची भाजी, पुरी आणि भात आणि पाप.
हा बटाट्याची भाजी कशाला?
असं बटाट्याची भाजी, पुरी, श्रीखंड, डाळ, भात, पनीरची भाजी.
आणि संध्याकाळी
संध्याकाळला पण आता हेच सगळं करून ठेवते.
ते नाही आपली laxmi pujan.
laxmi pujan होणार तर सगळं साहित्य आणलेलं आहे, करायचं आहे, म्हणून जेवण आताच आटपते, कारण का मग ते संध्याकाळी गडबड नको जेवण करायचं.
हा अच्छा,
हा सुट्टी आहे ना, मग सगळं आटपतो संध्याकाळचा पण आताच. म्हणजे कसं संध्याकाळी आपल्याला पूजनला मोकला.
Happy diwali ते कर.
Happy diwali. आता सगळं करते हे बघ. आता रांगोळी, तर रांगोळी बघ कसली पाडली, अजून पाडायची आहे मला रांगोळी laxmi pujanची ह्याच्यात.
हा फटाफट मम्मी पहिला जेवण करून घेतो, नंतरला संध्याकाळी आपल्याला laxmi pujanची तयारी पण करायची आहे, तर त्यासाठी टाइम पाहिजे.
रांगोळी पण पाडायची आहे.
तर मम्मी दुपारी दोन्ही टाइमचं जेवण बनवून ठेवते आता. हा
हा मग संध्याकाळची गडबड नको जेवण करायचा का laxmi pujan करायची का काय करायचं.
हा
सुट्टी आहे त्यामुळे आता सगळं करून घेतो.
अच्छा, मम्मीला इथं जेवण करू द्या. तर आपण बघूया काय होतंय त्या आपल्या बरोबर.
दिवसभरात rahul दाखव माझी रांगोळी.
काय 21 आहे ना आज? काय?
आज 22.
आज काय आहे?
आज ट्यूसडे आहे भैया. ट्यूसडे 21.
ही टीचर बनले पण हिला तारीख नाही माहिती काय आहे आजची. असली टीचर काय शिकवते? शिकव, काय आहे आजचा विषय? काय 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 आहे? मॅथ्स.
मॅथ्स ना, मॅथ्स असतो तो.
शिकव, टीचरलाच शिकव बोलायला.
बस वेळ ना पनीर अर्धा किलो.
हां, 44 + 66 किती होतात? थांब, काय थांब, सांग पटकन. 44 + 66, लवकर सांग, सांग पटकन. 66. मोजतंय मोजतंय, मोज मोज पटापट, बोटं पण मोज. बघू दे किती येते. हिला मॅथ्स शिकवायला बसलंय ना, पटकन. बाय माझे, ही अजून बोटं मोजते, काय शिकवणार आहे?
अरे तुमच्या.
वा वा, आमच्या मुलं विसरली. असा तोंडावर सांग, तिथं नको करू. 44 + 66 किती झाले सांग पटकन. तर तुमच्यातला कोणतरी सांगा एकाने, किती होत आहे सांग पटकन. एवढा टाईम?
काय?
या चौघींमधला एक. 44 + 66, 110, 110.
माझा आन्सर बरोबर.
एवढा इझी आहे. मॅ किती टाईम लावला तुम्ही? तोंडावर पाहिजे. मॅथ्सची टीचर आहे. छी, पाचीच्या पाची जणी फेल झाल्या. तर आता लक्ष्मी तर आता वाजले 6:30 वाजायला आले आणि मम्मीने आता तयारी करायला घेतलेली आहे लक्ष्मीपूजनची. कलश मांडलेला आहे आणि आता फोटो पण मांडते मम्मी. म्हणजे लाईट लाव नाही,
नको गरम होईल नंतर लाव.
ती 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 दुसरी. हां हां,
पण जर असं पाण्याचा तुलका पाहिजे या ग्लासात.
कंचा तो ग्लास दे, तो दे ग्लास.
हा
मम्मीला पाहिजे पाणी, तर थोडासा पाणी देतो.
जरासं जरासं आण मग नंतर.
ठीक आहे. तर मम्मीने इथं पूर्ण सेटअप करून ठेवलेला आहे, सर्व तयारी करून ठेवलेली आहे. इथे सर्व धान्य, मीठ, तांदूळ वगैरे घेतलेले आहे.
मिठाची पुडी आणलीस? वरती आहे डब्यात.
वरती राहिले, हां काढून ठेवले मी.
हा
तर इथं फळं फुलं आहेत, इथे बघू शकता फळं फुलं सर्व तयारी करून ठेवलेली आहे. आणि हा आमचा काय बोलतात आम्ही याला,
पला
फराळ. हा इथे फराळ ठेवलेला आहे. आता नको नंतर, आता नको नंतर. मम्मीने आपली तयारी करायला घेतली. आणि ही बघा मेकअप करते आता. हिचा आता मेकअपचा टाईम आहे. ही बघा जबरदस्त मेकअप करते ही पोर. कोणाला ऑर्डर द्यायची असली तर देऊ शकता तुम्ही, लय भारी. हो बघ, हा इथं गोरी त्याच्या
वरच्या लाईटी बिटी लावल्यात का गं?
सर्व लावलाय. बघू शकता सर्व सेटअप केलेला आहे. मम्मी आता तयारी पण करायला घेतलेली आहे. तर मध्ये मध्ये डिस्टर्बन्स होईल म्हणून मी पूर्ण तयारी करताना दाखवत नाही. जेव्हा होईल ना तेव्हा मी पूर्ण तुम्हाला दाखवेन पूर्ण. तर आता फक्त मम्मी तयारी करते, नंतर तुम्ही एकदाच पूर्ण तुम्हाला दाखवतो, तोपर्यंत तुम्ही बघत राहा. पण गाईज बघा अजूनपर्यंत पाऊस पडतोय. 15-20 मिनिटं झाली. मला वाटलं की जाईल का पाऊस, ते तर अजून जायत नाही. तवतव तवतव मोठा येतोय. हा बघा तवतव तव मोठा पडत चाललाय पाऊस. लोकांच्या पूजा वगैरे राहिलेत, म्हणजे पूजा आता सर्व तयार झालेलं आहे. जातो आता खालती बघतो पूजा. मम्मी तयार तर झालेला आहे, पण वरती पाऊस पडत होता म्हणून मी वरती आलो होतो बघायला की पाऊस किती मोठा आहे की छोटा आहे. तर जो बघतोय तो भरपूर पाऊस मोठाच आहे अजून. तर आता परत जातो खालती, तर खालती जाऊन बघतो मम्मीची तयारी कुठपर्यंत पोहोचलेली आहे. तुम्हाला तर दाखवतो काय काय मांडलाय, कसं मांडलाय ते तुम्हाला दाखवतो मी. सांगता नाही येणार मला, मी फक्त तुम्हाला दाखवायचं काम करीन, कारण एवढा बोलला प्रॉपर बोलायला मला जमणार नाही, म्हणून मी फक्त तुम्हाला असं दाखवेन, तुम्ही बघून घ्या ती. तर बघतो खालती जाऊन कशी तयारी केलेली आहे ती.
हळद कुंकू आवते. बघा सगळा सेटअप केलेला आहे.
झाडूची पूजा, याची पूजा. बघा सगळं व्यवस्थित पूजा मांडलेली आहे मी लक्ष्मीची. श्री लक्ष्मी माते. देवाची पूजा मान्य करून घे. सगळा सेटअप केलेला आहे व्यवस्थित. चुकला मुकला असेल तर माफ कर बाबा. बरकत दे संसाराला. जय लक्ष्मी माते, जय लक्ष्मी. जाऊ दे, तू पाय पडता, आम्ही पाय पडा. चला.
तर बघू शकता आमची आता पूजा झालेली आहे, एकदम पद्धतशीर मम्मीने केलेली आहे सर्व. लास्ट टाईम धनतेरसला पण केली होती, असंच थोडाफार सेटअप असंच सेम होता, पण यावेळी लक्ष्मीपूजनची केलेली आहे. तर इथं सर्वात पहिला मीठ ठेवलेलं आहे, केळी ठेवलेली आहेत, आपला दिवाळीचा फरसाण सर्व ठेवलेला आहे. तसंच पुढे इथे 5 मटके ठेवले आहेत, त्याच्यामध्ये कडधान्य ठेवलेले आहेत, म्हणजे डाळ ठेवलेली आहे, मीठ आहे, धनं आहेत, ही मटकी आहे, मूग मटकी काय बोलतात ती, आणि तांदूळ, असे कडधान्य ठेवलेले आहेत. आणि ते पैसे ठेवलेले आहेत. ही आपली लक्ष्मी माता, संगती गणपती आणि सरस्वती असा फोटो ठेवलेला आहे. आणि इथे त्याला वेणी लावले, वेणी ठेवलेली आहे. त्याच्याच खालती 2 कमळाचे फूल पण आहेत आणि ते हळदीचा हे आहे कंठ, काय बोलतात ते मला नाही माहिती, हळद ठेवलेली आहे. त्याच्याच बाजूला फळं ठेवलेली आहेत आणि झाडूची पण पूजा केलेली आहे. आणि सर्वात मेन म्हणजे आपला लक्ष्मी माता, म्हणजे कलश मांडलेला आहे, कलशला मस्त सजवलेला आहे आणि माल पण घातलेली आहे. तर असं मम्मीने सेटअप बनवलेला आहे सर्व. तर अशी पूजा केलेली आहे मम्मीने. तर बघून घ्या एकदा, तुम्हाला एक सिनेमॅटिक दाखवतो मी.
फायनली आपली झालेली आहे सर्व पूजा वगैरे, तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला सिनेमॅटिक पण दाखवलं आणि परत इथे सर्व सेटअप लावलेलं आहे माझ्या पाठीच. तर मागच्या वर्षी पण केली होती, त्याच्या आदल्या वर्षी पण केली होती. तर ती आजचा आमचा तिसरा वर्ष आहे. 3 वर्ष लगातार आम्ही पूजा करत आलेलो आहे. त्याच्या अगोदर करायचो पण देवाऱ्यामध्ये करायचो, पण आता आम्ही तशी मांडून करायला लागलो आहे. हा तिसरा वर्ष आहे आमचा. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल आणि आमची पूजा पण आम्हाला तुम्हाला आवडली असेल. तर जशी पण आहे तशी आम्हाला जशी जमते तशी आम्ही केलेली आहे. मम्मीला जशी येत होती ना तशी मम्मी करते. I hope तुम्हाला पण आवडली असेल बघून. क्या कर रही है तू? ही नुसती त्रास देते बघा, मी तर बोलते आणि त्रास देते. काय बोलायचं आहे मिंजल आपला? तू सकाळी पण हॅपी diwali पण नाही केली ना हिने. हिला कोणी हॅपी diwali नका करू. पुढच्या व्हिडिओमध्ये आली ना तर हिला कोणीच काय बोलू नका. तर I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे, लाईक शेअर सबस्क्राईब.